Good morning. आमच्याकडे सकाळी सकाळी खूप पाऊस सुरू झाला आहे आता, नाही का लिओ? पारध्यांनाच भुकत असतात काय? त्यासाठीच पाळलंय मग भुकावा म्हणून. लोकांना लय त्रास होतो नाही का लिओ? पाऊस बघतोस, नाकावर पाणी पडतंय. चल इकडे, चलो चलो चलो. ही, ती, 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 पाऊस येतोय, पाऊस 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 पाऊस. भिजू नको का? भिजायचंय तुला? तुझ्यामुळे सगळ्यांबरोबर भांडणं करावं लागत आहेत मला. लिओ पाऊस एन्जॉय करतोय. भिजू नको, चल चल इकडे, भिजू नको, भिजवतोय पोरगा. Good evening. लिओसाठी नवीन खेळणी घेतली आहे, बघू आता लिओला आवडती का काय. कसा खेळतोय लिओ. काय आहे लिओ, वाजत आहे ना ते पण. <laughs> बल्ब बल्ब आहे. <laughs> मला दे, मला दे. हे पोरीने कुठून आणलेत काय ना म्हणशील एवढे खेळणे? एक एक द्यायचे, एकदाच नाही दाखवायचे सगळे. <laughs> लय भारी उड्या मारितोय लिओ बेबी. दला दला, दाखव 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 दाखव. हम्म, आवाज येतोय. कुठं गेला? दे दे इकडे, चल मला दे, मला दे. धरला धरला धरला, लोटू लोटू लोटू. <laughs> <laughs> रिंग रिंग पळतोय घेऊन तोंडात. दे चल मला, मला दे, मला दे, मला दे, मला दे. आवडली लिओला नवीन खेळणी बरं का. वाजणाऱ्या खेळण्या आवडतात त्याला. लिव्या मम्मी बघ काय म्हणते, लिव्या म्हणते, लिव्या. आवाज येतोय ना?
लिओ कुठं गेला?
दला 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 दला.
खेळणीचा आनंद झाला काय त्याला? लय आनंद झाला.
आनंदच झालाय.
खाऊ नको म्हणा, पोरं झालं.
वाजणाऱ्या नाही तोडीत ते खेळण्या. कुदय कुदय, इकडं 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 इकडं. दला डोला दे मला, मला दे, मला दे, मला दे. दाखव कसं वाजतंय बघू दे, कसं वाजतंय दाखव. तोंडात येईन तुझ्या, दाखव. गुदू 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 गुदू. लिओ <laughs> देणार आहे मला. दमला? भारी वाजतंय ना? इकडे लोटू दमतोय. ती आवडली तुला? मग ही ही पण पाहिजे. सगळ्या पाहिजेत ना? कुठे गेली कुठे गेली दे इकडे. चल चल, धरला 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 धरला. लोतू लोतू लोतू. दमला पळू पळू लोटू. आता जवळ घेऊनच बसन खेळणी ना. <laughs> पाऊस पडतोय थोडा थोडा वरून.
बस ना आता वल्ल्यात.
हा ओल्यातच बसवतोय. हे बघ माझ्याजवळ काय आहे.
वल्ल्यात बसतो का लिव्या लिव्या?
टिव टिव टिव्या. लय भारी बसलाय पोज. वाव वाव. देणार आहे मला, घेऊन बसलाय. हे चोकोबार हे घेऊ मी, मला हे पाहिजे. <laughs>
कुठे गेला तो?
हो की तर बसलाय. त्याला बघ किती आवडली खेळणी, सोडी नाही तो.
कुठे गेला लिओ? दाखव काय आणलं तुला.
खेळण्या जुन्या झाल्या, इंटरेस्ट संपतो लिओचा. का लिओ? ही सगळ्यात पहिली एक तोडली, ही कालची.
नाही नाही, हा बल्ब डिंकी चिकी घेऊ द्याय नाही. धरला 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 माझा आहे इकडं, म्हणून मी एक खटी दाखवलेच नाही तुला. धरला धरला धरला. लोक म्हणशील काय वाजत आहे काय नो. जवळ घेऊनच बसवतोय पोरगा. टेणेंग टेणेंग. मी घेणार आहे माझा. हो. आमच्या झाडाला बघा किती फुलं आलेत गुलाबाच्या झाडाला. हा त्याला खेळणी दिली. इकडं पण किती आलेले आहेत. देणार आहे मला बल्ब. धिंग
पाऊस उघडला
दला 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 दला.
बरं का सोन्या?
हा
पाऊस उघडला जेवढं लवकर तेवढं करते.
दे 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 दला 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 दे दे. पाणी गेलं काय याच्यात? वेगळा दाबितोस तू, बरोबर नाही दाबीत तू. धरला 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 धरला. घेऊ घेऊ दे मग. हा असं जवळ घेऊन बसायचंय आता. हम्म उठ, पाऊस लागतोय थोडा थोडा. घेऊ मी? लगेच उठवतोय घोडा, घोडा लगेच उठवतोय घोडा. हे फुल बघा, याला पानं सुद्धा नाही, किती छान आलंय. म्हणजे फांदी नाही वरती, खालीच आहे थोडं. मांजर डला डला ड. लिओ काय सोडी नाही ते खेळणं. त्याची शिट्टी आतमध्ये गेली, दाबितोय दातांनी, ते वाजतच नाही आता. एका दिवसात बिघडवून टाकलं.
कच्चा कच्चा दाबले. खाऊ नको आता ते. त्याची शिट्टी बिघडली, आत गेली, त्याच्यामुळं त्याने हे केलं. थोडंसं दात लागलाय त्याला खेळणीला, नाही तर वाजत असलं ना मग तो टिकवतो लय दिवस. तर ते तिथं बीळ असतं ना शिट्टीचं, त्याच्यात गेली ती आतमध्ये, तर ते पॅक आहे सगळीकडून. घेऊ घेऊ ते इकडं. वाजायचं बंद झालं म्हणून त्यांनी तोडायला लागलंय आता ते. वाजत असलं तोडीत नाही अजिबात, नाही का लिओ? धरला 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 <laughs> लोठ्या. मग कशाला घे म्हणतो मला, देत नाही. धरला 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 धरला. लिओ इकडे बघ, लिओ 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 किडा बघतोय. यो धरला धरला. चलो बाय, गुड नाईट.